नमस्कार, मी आज तुम्हाला पाचन करण्यासाठी जी आपल्याला मुखवास बडिशोप लागते तर ती सांगणार आहे. खूप छान अशी येणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. जर आपल्याला पानाचा फ्लेवर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा पानाचा फ्लेवर कसा करायचा ते सुद्धा मी सांगणार आहे. तर इथे आपण पाव किलो बडिशोप घेतली होती आणि आतपाव पाव धना डाळ घेतलेली आहे आणि परत पाव किलो इथे तीळ घेतलेली आहे. तर तुम्हाला जवस टाकायची असेल तर जवससुद्धा टाकू शकतात. आणि इथे आपण ओवा घेतलेला आहे, पाव पाव किलो घेतले, पाव किलो ओवा घेतलेला आहे, पाव किलो धना डाळ घेतलेली आहे आणि पावशर म्हणजे आतपाव आतपाव ह्या आतपाव आतपाव बाकीच्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर इथे आधी सगळ्यात आपण ही पावशर बडिशोप घेतली आणि ती बारीक बडिशोप घेतली. ती छान अशी कढई गरम झालेली आहे आणि तिच्यात छान अशी ही भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर धना डाळ घेतलेली आहे. धना डाळसुद्धा भाजलेली असते तरीसुद्धा आपण ती थोडीशी गरम करून घेतलेली आहे. तर ही तव्यावर म्हणजे कढईमध्ये थोडीशी गरम करून घेतलेली आहे. आपल्याला हाताला जेवढी तेवढी करून घेतली, कारण ती वातडी वगैरे लागू शकते पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळे ही थोडीशी गरम करून घेतलेली आहे आणि भाजलेलीच असते ही डाळ. त्याच्यानंतर ओवा घेतलेला आहे. ओवासुद्धा आपण आतपाव ओवा घेतलेले आहेत. ओवासुद्धा आपण छान अशा भाजून घेत आहोत. तर अशा ओवा, धना डाळ आणि तुम्हाला जर जवस टाकायची असेल तर तुम्ही जवससुद्धा टाकू शकतात. अशा पद्धतीने आपण इथे ह्या सगळ्या वस्तू भाजून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही वाटीभर तीळ घेतलेली. तीळ माझ्याकडे भाजून ठेवलेली होती, कारण तीळ कावर भाजून ठेवली तर तिळीला आळई वगैरे लागून जाते, तर त्याच्यामुळे मी दुकानातच आणल्यानंतर तीळ भाजून ठेवत असते. भाजल्यानंतर आळई लागत नाही तिळीला. जर आपल्याला तिळीची चटणी वगैरे करायला आपण जर अख्खी तीळ आणून ठेव, तर इथे चाट मसाला घेतलेला आहे, हा मी तुम्हाला दाखवला चाट मसाला. आणि इथे काळं मीठ घेतलेलं आहे, ते आपण जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे काळं मीठ आणि चाट मसाला. आणि याच्यामध्ये आपण लिंबू पिळायचा आहे किंवा थोडं तुम्ही आंबट नसेल लागत तर तो तुम्ही याच्यात पाणीसुद्धा टाकू शकतात. पण मी थोडंसं लिंबू पण पिळला आणि थोडं पाणी पण टाकलेलं आहे. आणि हे असं पूर्ण आपण त्याचं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि लिंबू पिळताना मी तुम्हाला दाखवायचं राहून गेलेलं आहे आणि लिंबूसुद्धा पिळला तरी छान लागतो. तर याच्यात जर तुमच्याकडे खडीसाखर जर असेल थोडीशी, तर खडीसाखरेचं जे मला गोड नको होतं त्याच्यामुळे मी गोड टाकलेलं नाही आहे. तुमच्याकडे जर खडीसाखर असेल ती मिक्सरमधून बारीक करून आणि त्या मिश्रणात जर टाकली तरी तुम्हाला ती छान येते. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी हे मिश्रण पूर्ण टाकून ठेवलेलं आहे आणि छान एक जीव करून, आता हे संध्याकाळीच केलेलं होतं, तर संध्याकाळी केल्यामुळे मी ही एक दिवस असं पूर्ण त्याला ते मिश्रण त्या पूर्ण बडीशोपाला लावून ठेवलेलं आहे आणि एक रात्रभर असंच ठेवलेलं आहे.
आणि दुसऱ्या दिवशी आपण ते उन्हात वाळत ठेवणार आहोत. तर म्हणजे जेणेकरून जे आपले आपण ज्याच्यात जे चाट मसाला किंवा काळं मीठ आणि साखर ते सगळं जे टाकलेलं आहे तर त्याच्यामध्ये तो अर्क उतरून जातो आणि ती खायला खूप सुंदर आणि टेस्टी लागते. जर तुम्हाला पानासाठी लागत असेल तर याच्यातच तुम्ही मिक्सरमधून आपले जे खायचे विड्याचे पानं असतात ते मिक्सरमधून काढून आणि त्या जेव्हा आपण ते मिश्रण लावतो तेव्हाच त्याला लावलं तर आपल्याला पानासारखा फ्लेवर येतो. तर मी पानं नसल्यामुळे साध्याच पद्धतीने अशी ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वाळवून घेतलेली आणि छान अशी ही मुखवास माझी जी तयार झाली आहे आणि मस्त हे बघा. आणि अशा पॅक हवाबंद डबीमध्ये भरून ठेवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.